नमस्कार, माझं नाव रसिका चेतन चौधरी. सर्व भक्तांना शारदीय नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. आज अष्टमी. अष्टमी म्हणजे अत्यंत नवरात्राच्या दृष्टीचा महत्त्वाचा दिवस. आज जगदंबेची पारंपरिक रूपात महिषासूर महिषासूर राक्षसाचा वध करणारी पूजा साकारण्यात आलेली आहे. जगदंबा असुरांचा विनाश करत आहे, आहे करत आहे या स्वरूपातली ही पूजा आहे. आज अष्टमीच्या दिवशी ठिकठिकाणी घागर फुंकणं, हळदी कुंकू, जागर हे कार्यक्रम असतात. आज जग जगदंबेची नगर प्रदक्षिणा असते. आज अंबाबाई नगर प्रदक्षिणा करून देवळात येते. मग होम हवन आदी कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता होते. अष्टमी संप.
आजच्या अ, जे पूजेचं स्वरूप आहे ते काय आहे?
हा, महिषासूर असुर आहे, त्याचा वध करणारी जगतजननी या स्वरूपात पूजा बांधलेली आहे. महिषासुराचा अंत ही एक आदिशक्ती आहे. आदिशक्ती सृष्टीचा लय, सृष्टीचा आरंभ हा तिच्यापासूनच आहे. हीच मूळ मूळ भावना जगदंबेसाठी आपण मानली आहे.
पूजा कोणी
आजची पूजा श्रीनिवास जोशी, मनोज मुनीश्वर, लाभेश मुनीश्वर आणि चेतन चौधरी यांनी साकारलेली आहे.